धुळे जिल्ह्यातील आदिवासी टोकरी कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी गीतांजली कोळी या पंचवीस एप्रिल पासून अन्नत्याग आंदोलन करतायत. प्रशासनाला जाग कशी काय येत नाही? एखाद्या महिलेचा जीव घ्यायचा आहे का त्यांना? कारण एकोणीसशे पन्नास साली टोक कोळी समाजाची जी नोंद लागलेली आहे त्यानुसार सर्वसकट जे आहे ते एस टी जातीचं प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना किंवा सगळ्यांना मिळावं आणि त्यांना वैधता प्रमाणपत्रही मिळावं आणि इतर मागण्यांसाठी त्या बसलेल्या आहेत. मीटिंग लावतो किंवा हे करतो, त्याच्यापेक्षा मीटिंग लावून आतापर्यंत आदेश आले असते आणि त्याची अंमलबजावणी झाली असती. गीतांजली कोळी या फक्त वैयक्तिक किंवा कुठल्या स्वार्थासाठी बसलेल्या नाही, त्या समाजाच्या आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सुद्धा तिथं बसलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी, नाहीतर आमच्यासारख्यांना सुद्धा आवाज उठवावा लागेल. आमचा पूर्णपणे पाठिंबा जो आहे तो गीतांजली कोळी यांना आहे आणि त्यांनी उपोषण सोडावं अशा पद्धतीचा जो मार्ग आहे तो प्रशासनाने तात्काळ काढणं गरजेचं आहे, कारण आता त्यांच्या जीवाला काही होऊ शकतं.